राजवाडे संशोधन केंद्र ते बारापत्थरपर्यंतच्या रस्त्यावर वाहतूक कोंडी ही नेहमीचीच झाली आहे. या वाहतूक कोंडीला वाहनधारकांसह सर्वसामान्य नागरिक त्रासले आहे. त्यामुळे या परिसरातला रस्ता मोकळा श्वास कधी घेईल, असा संतप्त सवाल नागरिक विचारू लागले आहे. या वाहतूक कोंडीवर शहर वाहतूक विभाग काय उपाययोजना करणार, याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. राजवाडे संशोधन मंडळापासून ते बारापत्थर रस्त्यापर्यंत अनेक सरकारी कार्यालयांसह पोलीस स्टेशन तसेच अनेक आस्थापने मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या भागात येणाऱ्या नागरिकांची संख्या देखील लक्षणीय आहे. अशातच कामानिमित्त आलेल्या व नेहमीच्याच आस्थापनांच्या मालकांनी रस्त्यावर लावलेले वाहनं तसेच रस्त्याचं अर्धवट झालेले काम यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीकडे वाहतूक प्रशासनाने लक्ष देऊन सोडविण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
सागर ढिवरे माझं नाव. मी धुळ्याचा एक सामान्य नागरिक. मागील एक वर्षापासून सदर या बारा पत्थर म्हणजे धुळे महानगरपालिकेचे बारा पत्थर या रस्त्याचं काम चालू आहे. परंतु प्रशासन हे इतकं झोपलेलं आहे की एक वर्षापासून या रस्त्याची डागडुजी करण्याचं कारण दाखवून इथं सामान्य नागरिकाला 20-20, 25-25 मिनटं ट्रॅफिकच्या माध्यमातून वेठीस धरतात. तुम्ही बघू शकता, 20 मिनिटापासून शाळा सुटलेली आहे. शाळा सुटूनही ते मुलं गाडीत कशा प्रकारचे तुम्ही बघू शकता. कॅमेरापासून शाळेचे विद्यार्थी ट्रॅफिकमध्ये अडकलेले. आता ते सकाळपासून शाळेत आहेत. तिला स्टेशनचे काही लोक रस्त्यावर गाड्या लावून अशा प्रकारे मध्ये बाहेर लावून चालले जातात. त्यानंतर तहसील ऑफिसमध्ये जे काही लोक काम करण्यास येतात त्या लोकांपासूनही या रस्त्याला त्रास आहे. आजूबाजूचे अतिक्रमणधारक जे बिंदासपणे आपला व्यवसाय रस्त्यावर थाटतात, अशामुळे धुळेकर सामान्य नागरिकाला त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे आपल्या धुळ्याचं नाव खराब होते. जर प्रशासनाने तात्काळ येत्या 8 दिवसाच्या आत या ट्रॅफिकची दखल नाही घेतली तर येत्या काळात मोठ्या प्रमाणात धुळेकर नागरिकांमधून आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.